अशा बऱ्याच घटना वारंवार आपल्यासमोर येत असतात की आपल्याला ऐकायला येतं की एखाद्या वडिलासमोर त्याच्या तरुण मुलाचा मृत्यू झाला किंवा एखाद्या पुत्राने किंवा एखाद्या मुलाने त्याच्या आईवडिलांना इतके दुःख दिले की आपण म्हणतो की एखादा शत्रूसुद्धा असे दुःख देणार नाही. मग असं का होतं? चला तर आपण आजच्या व्हिडिओमार्फत ते जाणून घेणार आहोत. एकदा हिमालय पर्वताच्या उंच शिखरावर पक्ष्यांची भली मोठी सभा लागली होती आणि त्या सर्व पक्ष्यांमध्ये आपापसात काहीतरी चर्चा चालू होती. काही पक्षी प्रश्न विचारायचे आणि त्यामध्ये जे ज्ञानी पक्षी असायचे ते त्या प्रश्नांची उत्तरं देत होती. एक प्रश्न असा तिथे मांडण्यात आला की जो प्रश्न ऐकून सर्वजण विचारातच पडले. ते म्हणजे मृत्यूलोकामध्ये काही मुलांचा मृत्यू त्यांच्या वडिलांच्या आधी का होतो आणि काही मुलं त्यांच्या आईवडिलांना दुःख का देतात? मित्रांनो, ज्या वडिलांच्या डोळ्यासमोर त्यांच्या तरुण मुलाचा मृत्यू होतो अशा वडिलांना किती महादुःख होत असेल. खरं तर व्हायला असे पाहिजे की आधी वडिलांचा वृद्ध होऊन मृत्यू व्हायला पाहिजे आणि मुलानेच वडिलांचे अंतिम संस्कार करायला हवेत. परंतु अनेक वेळा काही दुर्भाग्यशाली वडिलांना त्यांच्या वडिलांच्या मुलाचे अंतिम संस्कार करावे लागतात. अशा परिस्थितीत एक वडील जिवंतपणीच मृत्यूचे दुःख भोगत असतो. अनेक वेळा काही मुलं त्यांच्या आई वडिलांसोबत शत्रूसारखे वागतात, त्यांना मारतात, त्यांचे हाल करतात, त्यांची काळजी घेत नाही. सर्व पक्षांमध्ये ही चर्चा चालूच होती. कोणालाही काहीच समजत नव्हते की असे का घडते. विषय खूपच महत्त्वाचा होता. इतक्यात पक्षीराज गरुड त्या सभेमध्ये येतात आणि ते एका म्हाताऱ्या गिधाडाचे रूप धारण करून तिथे येतात. येऊन एका ठिकाणी बसतात. सर्व पक्ष्यांनी उभे राहून त्यांना नमस्कार केला. गरुड म्हणाले, हे पक्ष्यांनो, तुमच्यामध्ये कोणत्या विषयावर चर्चा चालू आहे? कोणत्या विषयावर तुम्ही इतके गोंधळात पडले आहात? तेव्हा त्या पक्ष्यांमधील एक पक्षी उभा राहून म्हणतो, हे गरुड महाराज, आमचा आजचा जो संवाद आहे तो असा आहे की वडिलांच्या पूर्वीच मुलाचा मृत्यू का होतो? तेव्हा पक्षीराज गरुड म्हणाले, हे पक्ष्यांनो, सनातन धर्मग्रंथानुसार तुमचे हे जीवन पूर्वजन्मावर आधारित आहे. परंतु हे देखील आवश्यक नाही. संपूर्ण जीवन पूर्वजन्मावरच आधारित आहे. परंतु पूर्वजन्माचे आपले जे काही हिशोब बाकी असतात ते हिशोब आपल्याला ह्या जन्मात चुकते करावे लागतात. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला हे समजून घ्यावे लागणार आहे की आपले कर्मच आपला मार्ग ठरवत असतात. तुमच्याद्वारे केले गेलेले कर्म तुमचे भविष्य ठरवतात.
पक्ष्यांनो, कर्म चार प्रकारचे असतात. एक म्हणजे संचित कर्म, दुसरे असते ते प्रारब्ध कर्म, तिसरे आहे ते आगामी कर्म आणि चौथे आहे ते वर्तमान कर्म. या चारही कर्मांचे वेगवेगळे परिणाम आपल्याला मिळत असतात. जे संचित कर्म आहे ते आपल्याला पुढच्या जन्मामध्ये आपल्यासोबत राहतात. त्याच कर्माचे फळ आपल्याला सुख आणि दुःख या स्वरूपात भोगावे लागतात. मृत्यूनंतर आपले भौतिक शरीर नष्ट होते, परंतु जे आपले सूक्ष्म शरीर असते ते जन्मोजन्मी आत्म्यासोबत जोडलेले असते आणि आपले जेवढे पण नातेवाईक असतात ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्यासोबत येतात. वेगवेगळ्या जन्मामध्ये ते आपल्या कर्माचे हिशोब चुकते करण्यासाठी आपल्यासोबत वेगवेगळ्या रूपाने येत असतात. म्हाताऱ्या गिधाडाचं हे बोलणं ऐकल्यानंतर सगळे पक्षी म्हणू लागले, हे पक्षीराज, तुमचं हे बोलणं आम्हाला अद्यापही समजलेलं नाही. तुम्ही कृपा करून आम्हाला आणखी सोप्या भाषेमध्ये समजवण्याचा प्रयत्न करा. तेव्हा पक्षीराज म्हणू लागले, हे पक्ष्यांनो, लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला एक अद्भुत आणि रहस्यमयी कथा सांगत आहे. ह्या कथेमार्फत तुम्हाला ती सगळीच उत्तरं मिळतील जे तुमच्या मनात गोंधळ घालून बसलेले आहेत. तेव्हा पक्षीराज कथा सांगण्यास सुरुवात करतात. ते म्हणतात, पक्ष्यांनो, एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. त्या कुटुंबामध्ये त्याची पत्नी आणि एक मुलगा होता. काही वर्षानंतर शेतकऱ्याच्या पत्नीचा देहांत होतो. ज्या वेळेला शेतकऱ्याच्या बायकोचा मृत्यू होतो त्या वेळेला मुलाचे आयुष्य फक्त दहा वर्ष होते. तेव्हा शेतकऱ्याने दुसरं लग्न केले. त्यानंतर त्याच्या दुसऱ्या बायकोकडून सुद्धा त्याला पुत्राची प्राप्ती झाली. योगायोगाने शेतकऱ्याच्या दुसऱ्या बायकोचा सुद्धा मृत्यू झाला. तेव्हा शेतकरी त्याच्या दोन्ही मुलांसोबत एकटाच राहतो. काही दिवसानंतर शेतकऱ्याचा जो मोठा मुलगा होता तो विवाहयोग्य होतो. तेव्हा शेतकऱ्याने मोठ्या थाटामाटात त्याच्या मोठ्या मुलाचा विवाह लावून दिला. हळूहळू काही दिवसांनी शेतकरी आजारी पडतो. आजारपणामुळे शेतकऱ्याची परिस्थिती खूपच बिघडते आणि एके दिवशी शेतकऱ्याचा सुद्धा मृत्यू होतो. शेतकऱ्याचा जो छोटा मुलगा होता तो त्याच्या सावत्र भावासोबत राहू लागला. मोठा भाऊ त्याच्या छोट्या भावाला खूप प्रेमाने ठेवायचा. हळूहळू दिवस जात होते. एके दिवशी शेतकऱ्याचा मोठा मुलगा आजारी पडतो. त्याची तब्येत खूप जास्त खराब होऊ लागते. तेव्हा मोठ्या भावाने आजूबाजूच्या वैद्यांकडून त्याचे उपचार केले, परंतु त्या उपचारातून त्याच्यावर काहीच परिणाम झाला नाही. त्याला आराम मिळाला नाही. पुढे गिधाड म्हणतो, हे पक्ष्यांनो, पुढे कथा काळजीपूर्वक ऐका. जेव्हा मोठ्या भावाने वेगवेगळ्या वैद्यांकडून, डॉक्टरांकडून छोट्या भावाचे उपचार करून घेतले, परंतु भावाच्या तब्येतीमध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा झाली नाही.
छोट्या भावाची दिवसेंदिवस प्रकृती ढासळत चालली होती. खूप सारे पैसे त्या भावाच्या उपचारामध्ये खर्च होत होते. इलाज करूनही मोठा भाऊ आता थकला होता. एके दिवशी मोठा भाऊ त्याच्या पत्नीला म्हणाला, हा माझा छोटा भाऊ जो माझ्या सावत्र आईपासून जन्माला आलेला आहे, हा जर मेला तर आपल्याला याच्या उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत आणि संपत्तीमध्ये अर्धा वाटासुद्धा त्याला द्यावा लागणार नाही. याच्या वाट्याची सर्व जमीन आपल्याला मिळेल. मित्रांनो, मोठ्या भावाला त्याच्या छोट्या भावापेक्षा अधिक प्रिय पैसा आणि धन दौलत होती. नवऱ्याची ही कल्पना बायकोला सुद्धा खूपच आवडली. तेव्हा त्याची बायको म्हणते, आपण असे ह्याला मारू शकत नाही. जर आपण याला मारले तर लोक असंच विचार करतील की आपण लालसेपोटी याला मारले आहे. मग आपण हे काम कोणत्या तरी वैद्याकडून करून घेऊया. तुम्ही जा आणि कुठल्या तरी वैद्याला सांगा की याला औषधाऐवजी विष देऊन मारा. यामुळे कोणालाही कळणार नाही की आपण कोणत्याही नातेवाईक आपल्यावर संशयसुद्धा घेणार नाही. सर्वजण असेच म्हणतील की हा आजारी होता आणि आजारपणामुळेच याचा मृत्यू झाला आहे. मोठ्या भावाने बायकोचे म्हणणे ऐकले आणि मनामध्ये विचार करू लागला की कुठल्या तरी वैद्यासोबत बोलतो आणि हे काम करून घेतो. मित्रांनो, मोठ्या भावाने तसेच केले. मोठ्या भावाला एक वैद्य मिळतो. तो वैद्य पैशांचा खूपच लालची होता. जेव्हा मोठ्या भावाने वैद्यासोबत बोलणे केले की माझ्या भावाला विष देऊन मारायचे आहे, तेव्हा वैद्य सुरुवातीला थोडा घाबरला. परंतु जेव्हा शेतकरीच्या मुलाने वैद्याला खूप साऱ्या पैशांची लालच दिली तेव्हा तो तयार झाला. शेतकऱ्याचा छोटा मुलगा आजारी असायचाच. तेव्हा तो वैद्य त्या मुलाचे उपचार करण्यासाठी त्याच्या घरी येतो आणि उपचार करण्याच्या बहाणाने त्याला विष देऊन निघून जातो. विषाच्या परिणामामुळे त्या भावाचा लगेचच मृत्यू झाला. छोट्या भावाच्या मृत्यूवर दोघेही पती पत्नी खूपच आनंद साजरे करतात. विचार करू लागतात की आता आपल्या मार्गातील काटा निघून गेला. याच्या हिश्श्याची सर्व जमीन जायदाद आता आपल्यालाच मिळेल. ते दोघेही खूपच आनंदी होते. परंतु मित्रांनो, जे आनंद इतरांच्या दुःखावर आधारित असते, जे धन इतरांविरुद्ध हिंसा करून कमावलेले असते, असे धन कधीही तुम्हाला सुख देऊ शकत नाही. आणि जे लोक दुःख देऊन सुख मिळवण्याची इच्छा ठेवतात अशा लोकांच्या जीवनात एके दिवशी भयानक दुःख येत असते.
मित्रांनो, म्हातारा गिधाड म्हणतो, पक्ष्यांनो, अशा प्रकारे मोठ्या भावाने त्याच्या छोट्या भावाला मारले आणि त्याच्या सर्व जमिनीवर त्याचा अधिकार गाजवला. कुठल्याही नातेवाईकाला ह्या बाबतीत संशय आला नाही. नातेवाईक तर हेच विचार करत होते की हा भाऊ किती चांगला आहे, त्याने सावत्र भावाचे किती उपचार केले, किती काळजी घेतली, त्याची किती सेवा केली, परंतु हा बिचारा छोट्या भावाला वाचवू शकला नाही. तो तरी काय करू शकत होता? आजारपणच एवढं भयानक होतं. त्या आजारपणामध्ये बिचाराचा मृत्यू झाला. लोकांना काय माहीत होतं की तो मेला नव्हता, तर त्याला मारले गेले होते. मोठा भाऊ सर्व विधिविधानाने छोट्या भावाचे अंतिम संस्कार करतो. हळूहळू दिवस पुढे सरकत होते. पुढे म्हातारा गिधाड म्हणतो, पक्ष्यांनो, काही महिन्यानंतर मोठ्या भावाच्या पत्नीला मुलगा होतो. मुलाच्या जन्मामुळे दोघेही नवरा बायको खूपच आनंदित होतात. मोठ्या धुमधडाक्यात त्या मुलाच्या जन्माचा आनंद साजरा केला जातो. सर्व नगरामध्ये मिठाई वाटली जाते. अशा प्रकारे मोठा भाऊ खूपच लाडाने त्याच्या पुत्राचे पालनपोषण करतो. काही वर्षानंतर तो मुलगा मोठा होतो, विवाहयोग्य बनतो. त्यानंतर मोठा भाऊ त्याच्या मुलाचं एका सुंदर कन्येशी विवाह लावून देतो. मुलाच्या लग्नामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे खर्च केले. त्याची बायको घरी येते, परंतु लग्नानंतर काही दिवसातच तो मुलगा अचानक आजारी राहू लागला. आई वडिलांनी त्याच्या उपचारासाठी अनेक वैद्यांना बोलावले, मोठमोठ्या डॉक्टरांना बोलावले आणि त्याचे उपचार करू लागले. ज्यांनी जेवढे पैसे मागितले तेवढे पैसे त्यांना देण्यात आले. सर्व काही दिले जेणेकरून मुलगा बरा व्हावा. मुलाच्या उपचारात शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाने त्याची अर्धी संपत्ती विकली, परंतु मुलगा आजारपणातून बाहेर आलाच नाही. मित्रांनो, असं म्हणतात ना की ज्याच्यावर कोणाचीही कितीही कर्ज असेल ते त्याला फेडावेच लागते. मग ते कोणत्याही मार्गाने असोत, ते त्याला फेडावे मात्र लागते. शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाच्या मुलाची तब्येत दिवसागणिक ढासळत चालली होती. आजारपणामुळे मुलगा आता मरणाच्या द्वारावर आला होता. शरीर खूपच कमकुवत झालं होतं. शरीरामध्ये फक्त हाडे शिल्लक राहिली होती. मुलगा चारपाईवर पडलेला होता आणि त्याचे वडील त्याचे काही नातेवाईकांसोबत आणि पत्नीसोबत मुलाची ही दयनीय अवस्था पाहून दुःखी होऊन त्याच्याकडे पाहत होते. शेतकऱ्याचा मोठा मुलगा त्याच्या नातेवाईकांना म्हणत होता की हे काय झाले? माझा एकुलता एक मुलगा आहे. देवाने मला ही कोणत्या गोष्टीची शिक्षा दिली आहे? मित्रांनो, त्याच वेळेला तो मुलगा म्हणू लागला, भाऊ, आपला हिशोब आता चुकता झाला आहे. फक्त आता आच्छादन आणि लाकडांचा हिशोब बाकी आहे. त्याची तयारी तू कर.
मुलाचे हे बोलणं ऐकल्यानंतर वडिलांनी विचार केला की आजारपणामुळे मुलाचा मेंदूसुद्धा व्यवस्थित काम करत नाही. बघा ना, मी याचा बाप आहे आणि तरीसुद्धा हा मला भाऊ म्हणून हाक मारत आहे. तेव्हा मुलगा म्हणतो, नाही भाऊ, तुम्ही माझे वडील ह्या जन्मामध्ये आहात, मी तुमचा मागच्या जन्माचा भाऊ आहे. आठवा, इथे सगळे नातेवाईक बसले आहेत, मी तुमचा छोटा भाऊ आहे, तुमच्या सावत्र आईचा मुलगा, तुमचा तोच भाऊ ज्याला तुम्ही विष देऊन मारले होते आणि माझ्या वाट्याची संपत्ती तुम्ही स्वतःला घेतली होती, परंतु आज ती सर्व संपत्ती माझ्या आजारपणामुळे विकली गेली. माझ्याकडील जे काही धन तुमच्याकडे होते ते मी हळूहळू माझ्या उपचारांवर खर्च करून घेतले. मित्रांनो, हे ऐकल्यानंतर त्या मुलाचे वडील एकदमच जोरजोरात रडू लागले आणि म्हणू लागले, अरे देवा, माझ्या तर कुलाचा नाश झाला आहे. मी हे काय केले? मी जे काही केले ते आता माझ्यासमोर आले आहे. परंतु भाऊ, मला हे तर सांग, मी जे काही केलं होतं ते मला पाहायला मिळाले आहे, परंतु मला एक गोष्ट समजत नाही की ह्या सर्वामध्ये तुझ्या पत्नीची काय चूक आहे? ती तर निर्दोष आहे, परंतु तिला आता जिवंत जाळले जाईल. मित्रांनो, त्या वेळेला सती प्रथा चालू होती, ज्यामध्ये पती मेल्यानंतर पत्नीला पतीच्या चितेवर जिवंत जाळले जायचे. तेव्हा तो मुलगा म्हणू लागला, भाऊ, तुम्ही माझं बोलणं लक्षपूर्वक ऐका. सर्व बसलेले नातेवाईक, तुम्ही सर्वांनी माझे बोलणे ऐका. तुम्ही वैद्याला माझ्या उपचारासाठी बोलावले होते. त्या वैद्याला तुम्ही काही पैशांचे आमिष दाखवले आणि त्या आमिषापोटी त्यांनी मला विष दिले. जो दुष्ट पैशासाठी एखाद्याला मारतो त्याला सुद्धा त्याच्या ह्या कर्माचे फळ भोगावेच लागते. गिधाड म्हणाला, तो मुलगा म्हणतो ज्या वैद्याने मला विष पाजले होते, तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहीत आहे का? तेव्हा वडील म्हणाले, हो बाळा, मला माहीत आहे. तुझ्या मृत्यूनंतर तीन वर्षांनी तो वैद्यसुद्धा मेला होता. मुलगा म्हणाला, तोच वैद्य आज माझ्या पत्नीच्या रूपात या घरात आला आहे. माझ्या मृत्यूनंतर आता ह्यालासुद्धा जिवंत जाळले जाईल. यालासुद्धा याच्या कर्माचे फळ भोगावे लागतील. आपल्या जीवनात येणारे प्रत्येक पात्र आणि घटना आपल्याच कर्माची निर्मिती करतात. आपण जसे पेरतो तसेच आपल्याला मिळते. आज नाही तर उद्या आपल्याला आपल्या कर्माचे फळ निश्चित मिळते. जीवनातील प्रत्येक कठीण प्रश्नाचा जीवनातूनच उत्तर मिळत असते. जेवढी खोल विहीर असेल तेवढेच पाणी गोड मिळते. त्यानंतर त्या मुलाचा मृत्यू होतो.
आता त्या शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाचा दुसरा पुत्र नव्हता. मुलाच्या आजारपणामध्ये सर्व संपत्ती संपते. मुलाच्या मृत्यूनंतर त्याची जी बायको होती तिलासुद्धा जिवंत जाळले गेले. त्या वैद्यालासुद्धा त्याच्या कर्माचे फळ मिळाले, ज्याने लालचपोटी त्या शेतकऱ्याच्या छोट्या मुलाला विष देऊन मारले होते. तो पुढच्या जन्मी त्याची पत्नी बनून आला. त्यालासुद्धा मृत्यूच्या भयंकर दुःखातून जावे लागले. मित्रांनो, इकडे म्हातारा गिधाड पक्ष्यांना म्हणतो, ह्या जगामध्ये चार प्रकारचे पुत्र असतात आणि जे जे कार्य त्यांनी केले आहेत त्या कार्याचे फळसुद्धा त्यांना भोगावे लागते. जेव्हा पक्ष्यांनी हे ऐकलं तेव्हा बाकीचे पक्षी म्हणू लागले, ते चार पुत्र कोणते आहेत? तेव्हा पक्षीराज गरुड म्हणतात, हे पक्ष्यांनो, शास्त्रामध्ये ज्या चार प्रकारचे पुत्र सांगण्यात आले आहेत, पहिला पुत्र असतो तो ऋणानुबंध, दुसरा पुत्र असतो शत्रुपुत्र, तिसरा असतो तो उदासीन आणि चौथा असतो तो सेवक. लक्षात ठेवा, जे पहिले दोन पुत्र आहेत, ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र, हे दोन्ही पुत्र तुमच्या कर्मानुसार तुमच्या घरामध्ये जन्म घेत असतात आणि अशा पुत्राचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो. जर कुठल्याही मुलाचा मृत्यू वडिलांपूर्वी होत असेल तर समजून जावं की तो ऋणानुबंध किंवा शत्रुपुत्र म्हणून जन्माला आला होता. प्रचलित मान्यतेनुसार जर तुम्ही पूर्वजन्मामध्ये कोणालाही कोणत्याही प्रकारचे दुःख दिले असेल आणि तो व्यक्ती तुमच्याकडून बदला घेऊ इच्छित असेल, परंतु तो कोणत्या तरी कारणास्तव बदला घेऊ शकला नाही, कारण तो कमजोर होता, तो ह्याच प्रकारे तडपून तडपून मरून जातो, तर नक्कीच तो व्यक्ती पुढच्या जन्मामध्ये तुमचा पुत्र बनून जन्माला येईल. तो त्याचा बदला पूर्ण नक्कीच करून घेईल आणि अशा व्यक्तीला त्याच्या मुलाचा मृत्यू बघावा लागेल. जरा विचार करा, जर कोणासमोरही त्याच्या मुलाचा मृत्यू होत असेल तर त्या वडिलांना किती दुःख होत असेल. याचा अर्थ हाच असतो की जर एखाद्या वडिलांचा पुत्र त्याच्या वडिलांना मृत्यूसमान दुःख देत असेल तर समजून जावे की तो पूर्वजन्माचा शत्रू असतो किंवा ज्याला मृत्युतुल्य कष्ट दिले असतील तोच ह्या जन्मामध्ये तुमचा पुत्र बनून जन्माला येतो. अशी मुलं वडिलांचे जीवन प्रत्येक प्रकारे दुःखांनी, संकटांनी भरून टाकतात. वडिलांचे जीवन नरकासमान करून ठेवतात. अशी मुलं वडिलांना मारतात, त्रास देतात, त्यांच्यावर अत्याचार करतात. वडिलांची धनसंपत्ती वाईट कृत्याच्या मार्गातून नष्ट करतात आणि एके दिवशी त्यांना भीक मागण्यास भाग पाडतात. तर पक्ष्यांनो, अशा प्रकारे वडिलांच्या पूर्वी त्याच दोन मुलांचा मृत्यू होतो जे ऋणानुबंध आणि शत्रुपुत्र असतात. भगवान श्रीकृष्ण यांनी गीतेमध्ये अर्जुनाला स्पष्टपणे सांगितले आहे की हे अर्जुन, ह्या जगामध्ये जेवढे पण नातेसंबंध आहेत ते सर्व मागील जन्मातील कर्मानुसार प्राप्त होतात.
या महाभारतामध्ये तुला जेवढे तुझे नातेवाईक दिसत आहेत त्यांच्या वडिलांच्या कर्माचा हिशोब आहे. हे अर्जुन, तुझ्या पूर्वजन्मामध्ये जेव्हा तू धर्मपुत्र होतास आणि मी तुझा मोठा भाऊ होतो, त्यावेळी तू दुर्योधनाचा पराभव केला होता. त्यावेळेला दुर्योधनाने पराभवाचा बदला घेण्यासाठी ही प्रतिज्ञा घेतली होती की हे अर्जुन, माझ्यासमोर जेव्हा पण तू येशील तेव्हा मी माझा बदला घेईन. अर्जुन, प्रत्येक प्राण्याला त्याच्या कर्माचे फळ भोगावेच लागते. त्याच्यावर कर्ज असते, तो त्याला शंभर जन्मानंतरही फेडावे लागते. आणि हीच गोष्ट भगवान श्रीकृष्णांनी पितामह भीष्म यांना सुद्धा सांगितली होती. जेव्हा पितामह भीष्म बाणाच्या शय्येवर झोपले होते तेव्हा ते म्हणाले, हे माधव, हे श्रीकृष्ण, मला शंभर जन्मापर्यंत माहीत आहे. तुम्ही ज्याचे कर्जदार असाल तो तुमच्या घरी पुत्राच्या, भावाच्या रूपात जन्म घेतो किंवा तुमच्या प्रिय असे नातेवाईकाच्या रूपात जन्म घेतो. नाहीतर तुम्ही गाढव, कुत्रा, बैल असे बनू शकता आणि अशाच रूपामध्ये तुम्हाला ते कर्ज फेडावे लागते. परंतु कर्ज फेडावे नक्कीच लागते. हा निसर्गाचा नियम आहे. प्रत्येक क्रियेची प्रतिक्रिया नक्कीच असते आणि जो दुसऱ्या प्रकारचा पुत्र असतो, शत्रुपुत्र, तो सुद्धा त्याचा बदला सोडत नाही. जर तुमच्याजवळ एखादा गरीब किंवा कमजोर माणूस आला आणि तुम्ही ताकदवान असाल, बलवान असाल आणि त्याच्यावर तुम्ही तुमच्या बलाचा उपयोग करत असाल, त्याला मृत्यूसमान यातना देत असाल, तर जेवढ्या यातना त्याचा आत्मा सहन करेल, संधी मिळाल्यावर तुम्हाला सुद्धा तेवढ्याच यातना दिल्या जातील. मित्रांनो, अशा प्रकारे पहिल्या दोन मुलांचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो आणि उरलेले जे दोन पुत्र असतात त्यांचा मृत्यू वडिलांच्या नंतर होतो. म्हणजेच वडील अशा पुत्रांचा मृत्यू पाहत नाहीत. तर नेहमी आपण ही गोष्ट लक्षात ठेवायला हवी की कधीही कोणाचेही काही घेऊ नये. जर तुम्ही घेत असाल तर ते परत करायला विसरू नका. मित्रांनो, आणखी एक गोष्ट, एखाद्याला इतकाही त्रास देऊ नये, तो आपल्यापेक्षा कमकुवत आहे आणि आपण त्याला मृत्यूसमान यातना देत आहोत, तर संधी मिळाल्यावर तो सुद्धा त्याचा हिशोब घेतल्याशिवाय राहणार नाही. कधीही कोणाचेही वाईट चिंतू नका किंवा वाईट करू नका. मित्रांनो, आता तुम्हाला समजलेच असेल की कुठल्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या पूर्वी होतो आणि असे कोणते पुत्र आहेत जे आई वडिलांना त्रास देण्यासाठी जन्माला येतात. साधी गोष्ट आहे, जर आपण कोणावर उपकार करत असू, संकटाच्या वेळी त्याला मदत करत असू, गरिबांची पैशारूपी मदत करत असू, तर समजून जा तर समजून जा तुम्ही तुमच्या प्रिय मित्रांची संख्या वाढवत आहात आणि तुमचे असे मित्र तुमच्या कठीण काळात तुमच्यासोबत नक्कीच उभे राहतील.
आणि जर आपण कोणासोबतही वाईट वागत असू तर आपण आपल्या शत्रूंची संख्या वाढवत आहोत. ते शत्रू नेहमी आपल्याला नुकसान करण्याचाच विचार करतील. म्हणजे आपलेच कर्म सुखदुःखाच्या रूपाने आपल्यापर्यंत लवकर किंवा उशिरा येत असतात. फरक फक्त एवढाच आहे की कर्माचे फळ जर लवकर मिळत असेल तर त्याचे व्याज कमी असते आणि जर दोन चार जन्मानंतर मिळत असेल तर त्याचे व्याज जास्त असते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, तसेच कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय अवश्य लिहा.